नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मस्त छान पावसाला सुरुवात झालेली आहे. आम्ही आता चाललो आहे गावामध्ये, कारण तृप्तीचं पण शाळेतून यायची वेळ झालेली आहे आणि तसंच मला उद्या सवसणी घालायची आहे. तर म्हटलं चला थोडासा किराणा पण आणायचा आहे. त्यांना म्हटलं मी पण येते. तृप्तीचे आजोबा होते घरी, मग त्यांना म्हटलं दादू झोपलाय तोपर्यंत लक्ष द्या, आम्ही आलोच. तर तृप्तीचे पप्पा
पाऊस सुरुवात नाही झाली. पाऊस आहे ना बाकी ठिकाणी आहे ना याला आलाय, म्हणजे काय उघडायची वेळ आली आपल्या इकडे आता शिकाय उरी सुरीचा आलाय जरा बस.
पुराला आपल्याकडे आताशी सुरुवात झाली. <laughs> चला म्हटलं बुरबुर चालू झालेली आहे, जाऊन घेऊन येऊ पटकन.
<laughs>
तृप्ती पण स्कूलमधून यायची वेळ झालेली, तिची बस यायचा टाइम झालाय.
आपण या वर्षी उरी सुरीवरती दिसतोय माझ्यामध्ये.
हाय ना, येतोय उघडतोय, पण काल बेणं लावताना
हा पण एवढं आहे ह्या वर्षी ना, म्हणजे जसं पिकाला गरज पडेल का तसा थोडाफार पाऊस होतोय.
हा ना, पण कालची जी बुरुंगट चालू झाली होती बेणं लावताना ती आता अजून चालू आहे जरा जरा.
हा
सकाळपासून जरा चांगली चालू आहे बघा. पाऊस रस्त्याला चिडचिड बघा पाऊस चालू झाल्यामुळं. आता चाललोय आम्ही, म्हटलं मॉलमधून जरा किराणा पण घेऊन येऊ. असा पाऊस यायला पाहिजे, पाटालाच पाणी व्हायला पाहिजे. आहे का नाही?
हा ना, हा ते पाटाला पावसाला पाणी थोडी येणार आहे.
पाट पण कसं होतं दमनी बाई, गाडी बिडी सटकत चिखला पाण्याची इथं. आधी मॉलमध्ये जायचं, तृप्तीला आणायला जायचं.
आधी सुरूला घ्यायचं ना आता, सुरू बस टाइम झाला आता, तिला घेऊन मग मॉलमध्ये जाऊ.
हा तिला बस यायचा टाइम झाला असं
तिला जरा आनंद होईल ना जरासा.
चालेल. तिला आनंद होईल, पण ती खर्चात पाडणार आहे आज. कालच आणलं, परवाच आणलं होतं तिला मॉलमधून.
हा
मस्त आता किंडर जॉय बिंडर जॉय घेऊन पाहू आता काय करते. जाता आता तिला घेऊन मग मॉलमध्ये जाऊ. आली तृप्तीची बस पण आल्यावर काय 5-10 मिनिटं बसावं लागलं, लगेच बस आली. तृप्ती बसमध्ये झोपेला असते आज, झोपेला एक जागी आहे काय नाही, जागी जागी. आज कलर ड्रेस होता, सगळ्यांनी नाही घातला वाटतं आज कलर ड्रेस. पावसा पाण्याचा रेनकोट घ्यायचा ना ताई एक,
रेनकोट का आता घेऊ ना, उद्या पाऊसच पडे ना जास्त, तर कुठं रेनकोट
पाऊस कुठं लय मोठा आहे.
आहे का नाही?
मग काय पाऊसच आहे ना जास्त.
चला,
अरे ते तुला कोण नाही आलं बाळा?
झोपली नाही का आज?
हा जाय.
हा झोपली होती, झाली का झोप? चलो पप्पा पण आलेले वाट पोरायला, आपल्याला मॉलमध्ये जायचंय. चला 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 चला, लय चिखली खाली यायचं मॉलमध्ये. बस ग आता डायरेक्ट मॉलमध्ये. हा व्यवस्थित बसा ते काय हातात आहे माझ्या.
टीव्ही कोण आहे का?
आज काय तिसऱ्या वेळी सुट्टीत नव्हती खाल्ली, बस मध्ये खाल्ली पोळी.
बस.
हा का, संपवला टिफिन
नाही दीदी आलती मधी, एका मिनिटात एवढी एवढी पोळी करून टाकली.
बाई? <laughs> चला आता मॉलमध्ये जाऊ, घरी गेल्यावर गप्पा मारू आपण. काय म्हणली
तुम्ही दोघं दाद्याला घरी एकटे सोडूनच नाही येत.
मग?
आज का आली मग?
तुला काय वाटलं कोण आलेलं आहे घरी?
आजी नाही तर मामी नाही तर बाबा.
नाही रे बेटा, नाना आजोबा आहे ना घरी. नाना आजोबाच ठेवले दादूला, दादू झोपलेला आता. तृप्ती म्हणती मला माहिती आज आहे ना घरी कुणीतरी आलेलं आहे पाहुणं मागच्या वेळेस सारखं, म्हणून तू पण मला पप्पांसोबत घ्यायला आलेली आहे. दादाला आहे ना नाना बाबा सोबत ठेवले, मला मॉलमध्ये किराणा घ्यायचा होता. आपली तर उद्या सवस नाही ना. हो आला मॉल. बरं झालं मॉलमध्ये गाडी लावायला जागा आहे पावसा पाण्याची. हळूच घ्या बरं. उय्या. चला चप्पल बाहेर काढावं लागेल आपले पायले चिखलाचे. हे आमच्या गावातलं रंजन मॉल आहे. बास्केट नाही का हो बाहेर?
एवढं घ्यायचंय का? एवढी मोठी बास्केट
तेवढं नाही, आपलं पिशवीतच घ्याय नाही तर आहे ना पिशवी राहून देतच.
चप्पल बाहेरच काढली.
हा मग चिखलची ती सगळ्या याच्यात मस्त पायाचे छापेच टाकतील चिखलचे.
तुला काय घ्यायचं?
चॉकलेट.
दात आहे का दात?
मी सकाळच्या तुमच्या काड्यामध्ये आज विलायची टाकायला विसरले होते. मी दोनदा आठवत होते काय विसरले काय विसरले. आज पापड होता ना त्या दिवशी तुम्हाला आवडलेला
अरे हा, पापडाचं पाकिट घे बरं का.
लिज्जत पापड. आम्ही दोन वेळेस पापड घेतला होता, पण तो पापड काही चवाचाच निघाला नाही. मग नंतर मम्मी मागच्या वेळेस हा लिज्जत पापड आणलेला होता, तो चांगला निघाला होता. मग त्यांनी आता तोच पापड घेतला. आता दिसला योग योग. छोटी साईज पण त्याच्यामध्ये.
हो. घ्यायचंय का?
मी एक पुडा घेतलाय पतंजलीचा,
ओरिओचं घ्यायचं का तुला? घे मग.
छोटा ओरिओ.
आणि ये
काय ते कसं लागतं काय ते
हे काय ते इथं नवीन नवीन दिसलं का काहीतरी घेऊनच पाहायचं.
खाल.
नाही, मी आज घेते ना, तर रावडीला खाल्ला होता.
बरं घे, तेवढं लगेच दोन घे चल.
<laughs> चला पटापटा.
बरं तीन घे, ऐक ना, हे तीन घे, दोन तीन बिस्किट पुढे अजून घे. जा जा तनुसू नको जाऊ आपण 5-10 मिनिटं.
हा चालेल. हा
हां
लड्डू के बच्चे.
ते लड्डू खायचे का तुला? आणि नाही खाल्ले मग नको घेते.
धर बरं, ही बिस्किट पुढे टाक त्यात.
पॅकिंग कधीच आहे मला माहित नाही.
1 2 3.
चला आवरा पटपट.
तनु सोडलं कोणतं बिस्किट पुढे घेऊ?
पतंजलीच घ्या ना, छान आहे. मिल्कचे पतंजली दूध.
ओय
मला पण लय आवडते.
हा पुढे घेऊ की त्यांना?
हा घे. त्याच्यात आहे ना आतमध्ये छोटे छोटे पुढे पॅकिंग असते.
हा का? हा एक राहू दे. आणि दोन दोन ओरिओची.
दोघांना दोन ओरिओ घ्या.
हा अजून काय घ्यायचं का त्यांना?
बस आता परत एखाद दिवशी येऊ चक्राला.
चालेल.
चॉकलेट लेणे.
म्हणलं खऱ्या आणेल नाही अजून बाजार.
चला चला. ती चांगली नाही लागत खारी. लोक बिस्किट घेतले ना आता बस झाले.
हा बोलो बेटा बोलो. हे बघा इथे लाडकी लावायचं काम चालू आहे.
चला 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 इकडं चला इकडं पप्पा. हा पहिला ठेवून घ्या आता की कामाला. हा
काय?
काय काम करशील? फरची पुसून घेशील का? तिला फरची लय भारी पुसते. तुमच्याकडे पोच आहे ना तो होम का काय म्हणतात ना त्याला.
ओ एक चॉकलेट घेतो तुमचं.
तुम्ही दोघंही जरा कामाला.
किती? चार नाही
<laughs>
आहे का मला काही काम येतं? हिला चार चॉकलेट लागायचं.
बिलिंग चालू आहे आता. तर दादाला त्यांना जे द्यायचंय ना ते एका कॅरी बॅग मध्ये सेपरेट घ्या.
हा याच्यात दिसलं जरा कमी वाटू राहिली मला.
अहो सगळ्याची पॅकिंग सारखी राहते.
नाही ना बदलून घेतलं. काय भरोसा एखादं बिस्किट टाकायची कंपनीवाले विसरले असले काय करायचं?
क्रीम बीम नाही घ्यायची ना काय आपल्याला? तसं दादाला आणि तुरूला क्रीम जी आहे ती राहुरीवरूनच आणलेली आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. रब्बल अय गोंडे रब्बल घ्यायचे का? बाकीचं काय नाही, मी फक्त रब्बल विचारले.
काय बघ ना,
हा हा काहीच नको, रब्बल बघ रब्बल.
रबर मला आवडून.
हे बघ इथं रबल आहे.
मला
हे ब्लॅक कलरचे घे, टिकते ते. ब्लॅक कलरचं पाकिट घे फक्त एक. चल हे बघ मीच घेतला आता, तू नाही घ्यायना तर. उठ पटकन, चला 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 चला. ते केस गुत्ते तुझे केस एवढे मोठे नाही. बघ हे मस्त आहे.
असं
नाही नाही, हा रबलाच हातात घालीत असतात का? केसांना लावायचं का हातात घालायचं? काही फॅशन करते. चला
तीन येते.
आलंय बिलवत. काय बेल्ट लावायला आपल्याला वेळ नाहीये, बेल्ट लावायला वेळ नाहीये सध्या.
घरी.
हा हा घरी पण नाही गोंडे घालायचे नाही तर मग डायरेक्ट बॉब कट. बेल्ट लावायचं असेल तुम्हाला लागती ना त्या मसाला.
एवढी इलायची काय घेतली? 160 रुपयाची.
हा मग आता उद्या लागती ना मला. पावडर कुठे भेटली? विलायची त्याची पावडर करायची ना मला. आणि तुम्हाला रोज त्या काढ्या टाकायला त्या दोन विलायची.
चला
चलो
तुरलं काय घेतलं?
तुरुनी मस्त घेतले, बिस्किट घेतले, चॉकलेट क्रीमचे बिस्किट घेतले, ते राजगिराचे लाडू घेतले, ते कॅन्सल केले मी. पूर्ण नाही का? पुन्हा सुकलं सुकलेलं होतं ते. चला आटपोटायचं. थोडाफार किराणा आम्ही मॉलमधून घेतला आणि थोडाफार किराणा आता आम्ही आलेलो आहे सचिन दादाच्या दुकानात घ्यायला.
किती किलो आहे साखर ती?
5 किलो 5.
मग दुसरे 2 पाच येणार आहे ना.
मी एक 5 किलोच पिशवी नाही डायरेक्ट. अरे देवा,
संपले का पिशव्या?
कॅरी बॅग दुसरे आहे मग 2-3 किलोच्या पण मग त्याच्यात.
आमचा सचिन बोलत तर राहत दिवसभर.
दिवसभर त्यांच्यासारखं उभं राहून दाखवा कोणी. दिवाळीच्या वेळेस पाहायचं.
उभं राहिले
अय, आण ना रिन, आण ना एक किलो रिन पावडर.
1 किलो नाही, पावडर पावडर 1 किलो मध्ये काय ही काय नाही आता ग बस.
तिकडे दुसरे.
आम्ही कोणत्याही मॉलमध्ये गेलो, कोणत्याही मॉल म्हणून आलो तरी आम्हाला सचिन भाऊ कधी आल्याशिवाय करमत नाही भाऊ. आमचं काय दुकान आहे. हा हा हा.
काय आमच्या दुकानदाराला विसरायला नाही पाहिजे जरा.
ए, माय फक्त साखर आहे, 1 किलो साखर घे. तुम्हाला गाडीत नाही जमाय.
चला आवरा, आपल्याला भाजीपाला घ्यायचा आहे थोडा.
बरं, काय काय राहिलं?
झाला तेवढंच आहे.
एवढंच आहे ना?
हे आपल्या गावातले भाजीपालावाले, यांच्याकडे मस्त रोज ताजा ताजा भाजीपाला भेटतो. मी ती जुडी घे ठेवली ना पिशवीत.
हा ठेवलं ना.
हा ए तुला उद्या टिफिनला काय न्यायचं? मटकी न्यायची का? मटकी द्या.
हा, बस झाले भाऊ. तळायचे पण नाही तर साध्या मिरच्यांना
तळायच्या मिरच्या, तळायच्या
नाही नाही तळायची नाही.
मोठ्या करायला
साध्या मिरच्या कस काय मोठ्या होत्या
हवा भरायची.
काय? तुमच्याकडे आहे का हवा भरायची मशीन?
हो, पण ज्यावेळेस मिथीला बिथीला भाव राहत नाही त्यावेळेस लोक लय बारकाईने पाहते, हा लाल कोर आहे का, या आहे का.
त्यावेळेस लय गिऱ्हाईक हे करून घेते.
हा, तो लय बारकाईने. आता कशी उचलून पळा त्या.
ती जी पाहिजे बघ ती
त्या दिवशी मी बाजारातून आणली होती, 35 का 40 रुपयाला जोडी होती.
आहे ना चांगली.
आज काय भाव मेथीचा?
आज 10 रुपये स्वस्त झाले.
आयो एक बाद झाली, उद्याच्या लागती. फ्लावर घ्या.
लावा का
हा
बस ना एवढं.
हा, हे घेतलं का मटकी?
मटकी मटकी देऊ का?
मटकी द्या ना. तुरुबाईचं लय चाललं होतं लय दिवसाचं मटकी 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 म्हणलं. आता आहे ना एका दिवशी गावात गेलं का मग मटकी. ती
मटकी मागं राहते पण तुम्ही म्हणतीच नाही ना. जे मला म्हणते हा
अहो ती संध्याकाळची, तिला संध्याकाळी 7:30-8 वाजता देण्यात आहे टिफिनला. उद्या काय द्यायचंय मम्मी मटकी आहे का? तिचं असं आहे, जो भाजीपाला फ्रीजमध्ये नसेल ना तो भाजीपाला तिला टिफिनला ती भाजी न्यायची राहती.
हा हा
मग ती एकदा चेक करून घेती फ्रीजमध्ये काय नाहीये.
जरा आहे ना रस्ता वल्ला आहे, डबल लावा कॅरी बॅगा.
हा
<laughs> आमच्या पिशवीत जागा नाही राहिली,
नाही देतो
ती मटकी द्या इकडे, तिकीट ठेवतो मी.
ठेवा लिखित लागेल.
नाही काही नाही, माय म्हणती रिपन त्यांच्या इथे गेलं ना
जागा होऊन जाईल पिशवी तिच्या.
जागा नाही होणार ते नाही घुसणार.
मिरच्या काय पावशेर दिलं मला?
चला आता दादू उठायच टाइम झाला, बराच वेळ झाला आपल्याला येऊन. दादू उठन. नानांकडे फोन नाही फोन करायला.
चला
त्यांना पैसे फोन पे करा ना.
करायचं.
<laughs> चला चला.
काय नाही पैसे नसतात का ते पैसे कुठं जातात?
किती झाले हो?
70.
डिक्कीतलं सामान काढलं का हो सगळं?
होय काय पापड.
तुमचा आवडता पदार्थ भुगावू नये म्हणून काळजी काट्याने डिक्कीत ठेवला.
हो
<laughs> आज काय होमवर्क आहे?
मग
पिशवी नंतर उतर खाली, तुझं सगळ्यात खाली खायचं सामान. 2 मिनिटं बसली का तू इथं बाहेर? चला आता दादू उठला की नाही पावा लागन.
बाहेर बसलेलं.
नाना बाबा बाहेर नाही म्हटल्यावर दादू उठलाच असन.
अयो
नाना बाबा आताच बाहेर गेलेत, मस्त शांत झोपले. बराच वेळ झाला आम्हाला गेलेला. किती वाजले? 6 वाजले. आम्ही 4:45 वाजता इथून गेलो होतो. 6 वाजले, 6, 4:45ला गेलो होतो आपण इथून. चला मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, कारण आता बरंच आवरायचं आहे, उद्याची तयारी मला करून ठेवायची आहे. तर बाय बाय. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.